बघा, नमस्कार भावांनो, आता हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काहीतरी महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर गावरान पोल्ट्री फार्म करत असेल किंवा करणार असेल तर मित्रांनो, पिल्ल्यावर जो मेन रोग येते आणि मेन रोगामुळे आपल्या कोंबड्या मरते, तर याच्यावर तर सर्व मी सांगणार आहोत कशामुळे मरते त्या कोंबड्या आणि मित्रांनो पिल्ले आणि त्याच्यावर काय रोग येते. बघा <clears throat> कसं राहते, तुम्ही जर कुठून गावरानी पिल्ले विकत आणत असेल, बघा तुम्हाला दाखवतो का बरं मी सांगतो. हट रे बेटा, हट हट हट. हे बघा, हे पिल्लू दिसलं तुम्हाला? हे बघा, हे प्युअर गावठी कोंबडीचं पिल्लू आहे, मान्य करता. पण बघा आता याचे पूर्ण पंख खाली आलेले आहेत, तुम्हाला हातात घेऊन दाखवतो एक मिनिट. बघा, हे बघा, हे ॲक्टिव्ह आहे, चिल्लावते, ॲक्टिव्ह वगैरे सर्व आहे. पण मित्रांनो याचे पंख जेव्हा खाली आले आहे ना मित्रांनो, <clears throat> हे बघा, हे नाजूक असल्यामुळे आता मल्टीव्हिटॅमिन तर मी म्हणतो तो मित्रांनो की आपण बेस्ट म्हणजे कसं आहे, याचे डोळे बघू द्या थोडेसे, डोळे लालसर. हे बघा, तुम्ही जर आता सहसा बघाल त्याच्या डोळा असा लाल आलेला आहे इकडला. आता याने बंद केला, दाखवतो तुम्हाला. बघितला मित्रांनो, हा पुरा लालसर आलेला आहे डोळा. हे बघा, पिल्लू माझ्या हातातच आहे सध्या तरी. बघा याच्यावर आता थोडंसं आपलं जो ड्रॉप आहे, मी ड्रॉप याच्या डोळ्यात टाकून देतो. त्यानंतर काय होतं मित्रांनो, <clears throat> आपला एकच मुद्दा काय राहते नेहमी आपला, की जेणेकरून आपल्याला गावरान व्यवसाय सुरू करताना आपण कधी कोणी नवीन मोठ्या कोंबड्या आणतात किंवा कोणी पिल्ले घेऊन व्यवसाय सुरू करतात. ठीक आहे, आपण या दोनच गोष्टीवर आपण व्यवसाय सुरू करतो. तर पिल्ले घेतल्यानंतर बघा, आता ते माझे पिल्ले बघू शकता तुम्ही, दिसत आहे दुरून, हां ठीक आहे, माझी सावली. हे बघा, हे पिल्ले बघितले तुम्ही ना, याच्यात मॅटर काय होतं का, हे पिल्ले आणल्यानंतर जो आता तुम्हाला रोग दाखवला मी, हे ह्या पिल्ल्यावरचा, ह्या रोगाने तुमचे 100तून 50 पिल्ले केव्हा मरेल सांगता येत नाही. बघा, हे पिल्लू तुम्हाला स्वस्तच वाटत असेल माझ्या हातातलं, पण ते आता 2-3 दिवसात मरणार आहे, ही माझी पूर्ण गॅरंटी आहे. तर मित्रांनो अशा याच्यात तुम्हाला काय करायचं, आता याच्यावर उपाय पण सांगून देतो ना मी तुम्हाला. बघा, पिल्ले घेताना अगोदरच हे बघा, त्याला पूर्ण थंडी वाजत आहे, म्हणजे माझा हातच असा त्यांना. पण <clears throat> याच्यासाठी काय करायचं, मल्टीव्हिटॅमिन सुरू करा. आणखीन मला तर म्हणणं आहे का पहिलेच पिल्ले घेताना थोडंसं काळजीपूर्वक घ्या, जेणेकरून पिल्ले घेताना काय काळजी करायची, पिल्ले घेताना स्वस्त पिल्ले घ्या, जेणेकरून स्वस्त पिल्ले घेतल्यानं काय होते आपलं, स्वस्त पिल्ले म्हणजे स्वस्त पिल्ले म्हणजे मजबूत राहिले तर त्याच्यामुळं आपल्याला समोर त्रास होत नाही यार. समोर त्रास म्हणजे असे पिल्ले मरणं वगैरे असं काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला समोर. तर मित्रांनो मी नेहमी तुम्हाला काय सांगत राहतो की स्वस्त पिल्ले घ्या. स्वस्त पिल्ले घेतल्याने काय होते, <clears throat> हे असे पिल्ले मरत नाही न, असं पिल्ले मेले नसल्यामुळे आपलं तो सहसा नुकसान होत नाही. तर त्याच्यामुळे असं घ्या, किंवा या ज्या कोंबड्या आहे मोठ्या कोंबड्यापासून सुरू करा, पण मोठ्या कोंबड्याबरोबर अंडे बसवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठे अंडे किंवा असं काहीतरी बसवा, जेणेकरून काय होते मोठ्या अंड्यावर कोंबड्या बसवल्यामुळं पिल्ले स्वस्त निघते आणि पिल्ले स्वस्त निघाल्यामुळे आपल्या फार्मवर पिल्ल्यांची ग्रोथ लवकर लवकर होते. पिल्ल्यांची ग्रोथ लवकर झाली तर मित्रांनो माल लवकर वाढीस लागते. तर त्याच्यामुळं जे तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला मी तुम्हाला, मला वाटते तुम्ही समजले असेल. आणि मित्रांनो मी व्हिडिओ काही जास्त लांब बनवत नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा आपल्या चॅनलला. न मित्रांनो, एक मेन मुद्दा असा आहे, तुम्ही जर व्यवसाय करत असाल ना, तर मित्रांनो, थोडं बारकाईनं बघत जा आपल्या फार्मकडे कसा राहते. कोणती कोंबडी बिमार वगैरे राहिली ना, तिला लवकरात लवकर वेगळं करून घ्या आणि त्याच्यावर इलाज करा. ठीक आहे मित्रांनो.